तर मित्रांनो, lagnanantr hoilch prem मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळते की पार्थ आता काव्याच्या रूममध्ये आलेला असतो. तो वारंवार काव्याला विचारण्याचा प्रयत्न करतो की अहो नक्की काय झालंय तुम्हाला आणि सकाळी आई सुद्धा अशी का वागत होती तुमच्यावर, का बोलत होती? त्यावर काव्या म्हणते कदाचित यांना आपण सगळं सत्य सांगितलं पाहिजे तर हे काकूंना समजवतील. पण अचानक तिचं मन बदलताना ती विचार करते की पार्थला काही सांगायला नको. त्यानंतर ती तिथून निघून जाण्याचा प्रयत्न करते तेव्हा पार्थ तिचा हात पकडतो आणि तर काव्या घाबरूनच म्हणते की पार्थ हात सोडा, कोणी बघेल. आणि त्याच वेळी तिथे मालिनी येते. तर आता हे सगळं बघून मालिनीला खूप राग आलेला असतो. ती पार्थला म्हणते की तुला काही काम नाहीये का रे, सारखं काव्याला डिस्टर्ब करायला येत असतो. तेव्हा पार्थ म्हणतो की अगं काय चाललंय, काही समजत नाहीये. तर मालिनी म्हणते की मग तुला ही काव्या सांगणार आहे का घरात काय चाललंय, तू काळजी करू नको, माझ्या खोलीत चल, मी तुला सगळं सांगते. आणि तसंही तुझ्या बायकोला डिस्टर्ब करू नको, ती स्वतःला सिद्ध करून दाखवणार आहे असं वचन तिने मला दिलं आहे. तर मित्रांनो, आता काव्या स्वतःला सिद्ध करू शकेल का सगळ्यांसमोर ती आता जीवाचं तिचं काही नातं नाही वगैरे वगैरे, हे सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही